मुंबई इंडियन्स टॉप टूमध्ये कशी जाऊ शकते त्यांना त्यांच्यावर राहिलेल्या सामन्यापैकी अजून किती सामने जिंकावे लागतील आणि कसे समीकरण असणारे मुंबईनेच्या टॉप टूचे दुसऱ्याही टीम पराभूत व्हाव्या लागतील तर मुंबईनेच्या पॉईंट संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरकर आपण पाहत आहात क्रिकेट मराठी या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तर आपण पाहूया मुंबईनेच्या टॉप टूचे चे संपूर्ण समीकरण तर मुंबईने सध्या चौथ्या क्रमांकावरती आहे मुंबईचे बारा सामने झाले आहेत बारा सामन्यामध्ये सात सामन्यांमध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चौदा पॉईंट आहेत तर मुंबईनेचे सामने अजून शिल्लक आहेत दोन मुंबईनेसला टॉप टूमध्ये जर जायचे असेल तर त्यांना सर्वप्रथम त्यांचे दोन्ही राहिलेले सामने जिंकावे लागतील मुंबईच्या सामने राहिलेले पंजाब किंग्स विरुद्ध एक आणि दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध एक तर त्यांचे राहिलेल्या दोन्ही सामनकी दोन्ही सामने त्यांना जिंकावे लागतील आणि पंजाब किंग्स आणि गुजरात टायटन्स रॉयल चॅलेंज बेंगलोर आणि मुंबई हे चार संघ सध्या टॉप चारच्या रेसमध्ये आहेत या दोन संघांना त्यांना पराभूत करावे लागेल आणि रॉयल चॅलेंजेस बेंगलोर त्यांचे अजून तीन सामने शिल्लक आहेत रॉयल चॅलेंजेस बेंगलोर तर पहिल्या टॉप टूमध्ये राहील अशी आशा आहे तर गुजरात टेटन्स त्यांचे राहिलेले त्यांचेही तीन सामने आहेत रॉयल चॅलेंज बेंगलोर आणि गुजरात टेटन्स यामध्ये जोरदार टक्कर आहे टॉप टूसाठी तर मुंबईनेसला टॉप टूमध्ये जायची असेल तर बेंगलोर किंवा गुजरात त्यांच्या तीन राहिलेल्या स्थानपैकी दोन स्थानामध्ये त्यांना त्यांचा पराभव व्हावा ही अशा करावी लागेल पंजाबला तर मुंबईनेच पराभूत करेलच रॉयल चॅलेंज बेंगलोर आणि गुजरात त्यांचे तीन सामने राहिले आहेत स्थानमध्ये ते हरायला पाहिजे आणि ने आपले दोन्ही सामने जिंकून त्यांचे अठरा पॉईंट होतील आणि गुजरात रॉयल चॅलेंज बेंगलोर यांच्यापैकी कोणीतरी दोन सामने हरले तर त्यांचेही अठरा पॉईंट होतील तर मुंबईने नेट नेटरेट शानदार आहे तर अशा प्रकारे मुंबईने टॉप टू मध्ये जाऊ शकते तर त्यांनाही सर्वप्रथम त्यांना दोन्ही सामने जिंकावे लागतील आणि गुजरात किंवा रॉयल चॅलेंज मेंगलोर या टीमापैकी कोणती तरी टीम दोन सामने पराभूत व्हावी लागेल ही त्यांना आशा करावी लागेल तर मित्रांनो आपण आज काय वाटते मुंबईची टीम टॉप टूमध्ये जाऊ शकेल का आपणास का आवडतं आपण कमेंट सेशनमध्ये सांगा निमित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा